Ambernathमध्ये एक कंटेनर रस्ता सोडून थेट शेतात घुसल्याची घटना घडली. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास चिखलोलीपाडा परिसरात ही घटना घडली. आंध्र प्रदेशातून मिरच्या घेऊन नवी मुंबईकडे जाण्यासाठी हा कंटेनर निघाला होता. चिखलोली परिसरातील डीमार्टच्या पुढे काही अंतरावर या कंटेनरच्या चालकाला डुलकी लागल्यानं हा कंटेनर थेट शेतात घुसल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. यानंतर कंटेनरच्या मालकानं या ठिकाणी धाव घेत क्रेनच्या साहाय्यानं कंटेनर बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. अपघातानंतर चालक मात्र पळून गेल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. या अपघातामुळे काटाई badlapur राज्य महामार्गाची एक बाजू काही तासांसाठी बंद ठेवण्यात आली होती.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.